नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. राम नामाची धूम चालली देशामध्ये. सगळ्या देशात भाजपा, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, स्वयंसेवक संघ सगळे कार्यकर्ता पूर्ण ताकदीनं अक्षता वाटपापासून तर इन्व्हिटेशन कार्ड देण्यापर्यंत, निमंत्रण पत्र देण्यापर्यंत आणि सगळे देशातले पत्रकार तिथे पोहोचलेले आहेत अयोध्यात. एका एका क्षणाची रिपोर्टिंग बाहेर येते आहे आणि पूर्ण असं राममय वातावरण असताना दोन ठिकाणी टेन्शन आहे. एक आसाममध्ये टेन्शन सध्या सुरू झालंय. हेमंता विश्व शर्माला टेन्शन त्या न्याय यात्रेचं आहे जिथे सतरा जिल्ह्यामध्ये राहुल गांधी फिरतील, त्यामुळे त्यांनी ओरडाओरड सुरू केली. आणि दुसरं टेन्शन महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रातल्या टेन्शनवर दिल्ली सुद्धा डोळे वटारून पाहत आहे की काय होईल काय. मराठा आरक्षण वीस तारखेला अंतरावली सराटीवरनं मराठा आरक्षण आंदोलनकारांचं मनोज जरांगे पाटीलच्या नेतृत्वाखाली चला मुंबई म्हणून कूच सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबईला, बावीस ते वीस ते सव्वीसच्या मधात बावीस पडते, त्यामुळे कुठे त्या समारोहाला ग्रहण लागायला नको. तीन चाकी ऑटो रिक्षा सरकार पूर्ण ताकदीनं प्रयत्न करते, पण त्यांना हे कळत नाही की मंदिरामध्ये झाडू लावायचा दिल्लीश्वराच्या आदेशाप्रमाणे की मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांना सांभाळायचं. मग सध्या सत्ता पक्षामध्ये ॲडहॉक अपॉइंटमेंट असलेले बच्चू कडू यांना ही जबाबदारी दिली आणि बच्चू कडू आनंदानं ती जबाबदारी घेतली, कारण याच्यानंतर तरी त्यांना वाटतं की कुठे कॅबिनेट मिळेल आपल्याला. एवढं करूनही कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा नाही, इतकं फ्रस्ट्रेशन सगळं विधानसभेत बोलतात. पण त्यांना शेवटी वाटलं की या आरक्षणाच्या याच्यात काही तोडगा काढण्याचं जर क्रेडिट मिळालं तर कुठे आपल्याला मिळेल. त्यामुळे बिचारे कंटिन्युअस त्यांना एक ते लॉलीपॉप त्यांच्या हातात थांबून दिल्यामुळे मेहनत करतायत. तर बच्चू कडू, मंगेश चिवटे व काही अधिकारी यांचं शिष्टमंडळ आज अंतरावली सराटी येथे मनोज जरांगेंना भेटलं. ते एक ड्राफ्ट घेऊन गेले होते सरकारचा, जे मनोज जरांगे सारखं म्हणायचे की ते सगळे सोयरे त्यांना सुद्धा कुणबी दाखला द्यायला मिळायला हवा. त्यामुळे सगळे सगळे सोयरे हा शब्द आत ठेवून एक ड्राफ्ट तयार केला गेला की हे ॲग्रीमेंट आपण करू सरकारसोबत. परंतु ते एका राजकारण्यासोबत वाटाघाटी करत नव्हते. मनोज जरांगे हा राजकारणी नाही, तो स्ट्रेट आंदोलनकारी आहे आणि पोटतिडकीनं आंदोलन करतो. ज्यांना हे आंदोलन फेल करायचं आहे ते त्यांचं कुठेतरी राजकीय त्याचं संबंध काढतात. पण घरची शेती विकून जर कोणी आंदोलनात सहभागी होत असेल तर आंदोलन करून शेती वाढवणाऱ्यांपैकी तो नाही, एवढं तरी नक्की आता कमीत कमी दिसायला लागलं. त्यामुळे त्यांनी सांगितलं की चलो ठीक आहे, ते सगळे सोयरे शब्द थोडा ड्राफ्ट साईडला ठेवा. पहिले मला हे सांगा की जे चौपन्न लाख नोंदी तुम्हाला सापडल्या त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं का? पहिले आपण याच्यावर बोलू. जे सरकारने दावा केला तो किती पूर्ण आहे, तो पूर्ण झाला का, आपण याच्यावर गोष्टी करू. जे तुम्ही बोलता, ज्या लेखी तुम्हाला म्हणजे नोंदी आढळल्या चौपन्न लाख, त्या तरी दिल्या का तुम्ही अजून? तर शिष्टमंडळातले अधिकारी सुरू झाले, जसे नेहमी अधिकारी बोलतात की गावोगावी याद्या लागलेल्या आहेत, हे झालेलं आहे, ते झालेलं आहे, सगळे प्रश्न सुटलेले आहेत आणि चौपन्न लाख आता त्यांना लगेच मिळणार आहे. पण मनोज जरांगे पाटील हे शिष्टमंडळ येणार याप्रमाणे पूर्ण तयारीने बैठले होते. त्यांनी पुराव्यावर पुरावे देऊन हे दाखवून दिलं की कितीतरी गावं आहेत तिथे याद्याही पोहोचल्या नाही आणि कुठेही हे चौपन्न लाख जे प्रमाण म्हणजे नोंदी सापडल्या आणि त्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यात येत आहे, हे अक्षरशः सरकारच्या फोकणारे आहेत, थापाडे आहेत. आणि संताप व्यक्त केला की ज्या स्पीडनं तुम्ही चालले त्या स्पीडनं शंभर वर्ष लागतील या चौपन्न लाख नोंदी जे सापडल्या त्यांनाच सर्टिफिकेट द्यायला, तर बाकीच्यांचं काय होईल? आणि मग जरांगेची तयारी, त्यांनी केलेलं होमवर्क, संघटना आणि सोबत आलेले अधिकारी जेव्हा निरुत्तर होऊन खालीमाना घालून बसले त्यावेळेला बच्चू कडूंना कळलं की ते फसले. मनोज जरांगेच्या जागी जर राजकारणी असतात तर मग त्यांनी बऱ्याचशा गोष्टी राजकारणी पद्धतीने केल्या असत्या. पण एक घाव दोन तुकडे या हिशोबाने जर मनोज जरांगे वागवत असेल तर मग हीच ट्रीटमेंट त्यांनी देता देता सगळ्यांनी तिथनं पळ काढला आणि बच्चू कडू सुद्धा म्हणाले की आता मी काय करू. ते हतबल दिसत होते. ते म्हणाले की हे ड्राफ्ट ड्राफ्ट सोडा हो, विहीर खांदायच्या अगोदर कोणी मोटर आणून ठेवतं का? पहिले विहीर खांदा, विहीर बांधा, त्याला पाणी लागू द्या, मग मोटर आणू. ड्राफ्ट काय घेऊन बसलात? ज्या चौपन्न लाख नोंदी तुम्ही म्हणाला ते तर द्या पहिले.
आणि बच्चू कडूला पहिल्यांदा असं वाटलं की आपण चुकीच्या ठिकाणी आलो. सगळ्यांनी तिथनं पळ काढला आणि बच्चू कडून सांगून गेले की आता मी वीस तारखेलाच येणार. याचा अर्थ आता वीस तारखेपर्यंत कुठलं शिष्टमंडळ तिथे येणार नाही. आज अठरा आहे, एकोणीस, वीस आणि वीस तारखेला थैल्या भरा रे, थैल्या भरून तयार ठेवा आणि आपल्याला मुंबईला निघायचं आहे. चलो मुंबई. वीस तारखेपासून ही जी आंदोलनकारींची बारी, मुंबई बारी जेव्हा निघेल, म्हणा बारी म्हणा, यात्रा म्हणा, तेव्हा खरोखरच लाखो लोक जोडत जातील. आणि हा जर आकडा एक करोडच्या आसपास पोहोचला, पन्नास लाख जरी पोहोचला तरी मुंबईला पन्नास लाख लोक कसे मुंबईत अकोमोडेट होतील हा फार भयावह प्रश्न आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत ते पोहोचतील. त्यामुळे येणारे हे वादळ कसं थांबवावं याचा प्रयत्न आणि लगातार प्लॅनिंग महाराष्ट्रातलं सरकार करतंय. दिल्ली फार क्लोज वॉच ठेवतंय या प्रकरणावर. त्यांना घाम फुटलाय. अठ्ठेचाळीस सीट आहेत लोकसभेच्या. कुठलंही असं काही काम करायला ते तयार नाहीत की तिथे भाजपा नेत्यांना पळता भुई थोडी होईल. नाहीतरी तसं वातावरण सरकार विरुद्ध तिथे झालेलं आहे. हा जो प्रचार रथ गावोगावी जातो, तिथं फाडला जातो, त्यांना लोक प्रश्न विचारतात. कारण शेवटी जनतेच्या नावाने तुम्ही कितीतरी राज्य केले आणि सत्तेत आलं, तुम्ही किती जरी माल कमावला किंवा मलिदा खाल्ला, काही तर काम तुम्हाला करावं लागेल. नुसतं आपलं सरकार आपल्या द्वार म्हणून नुसतं फिरत राहिलं आणि मोठमोठ्या घोषणा करत राहिल्या, पण शेवटी सामान्य जनतेपर्यंत त्या जातात का? चौपन्न लाख नोंदी जर सरकारला सापडल्या तर मग अजून कुणबी सर्टिफिकेट का दिलं गेलं नाही इतक्या लोकांना? ज्या सापडल्या त्यांनाच दिलं नाही, तर ज्यांच्या सापडल्या नाही त्यांच्यासाठी तुम्ही काय ड्राफ्ट आणता? हा जेव्हा प्रश्न विचारला मनोज जरांगेंनी तेव्हा तो प्रामाणिक प्रश्न होता, ज्याचं उत्तर अप्रामाणिक सरकारकडे नव्हतं. त्यामुळे आता वीस तारखेचं मनोज जरांगेचं जाणं तय आहे. त्याच्या आधी जर त्याला उचलण्यात आला लॉ अँड ऑर्डरच्या किंवा कानून कायदा व्यवस्थेच्या नावाखाली आणि हे आंदोलन इथेच अंतरावली सराटी इथे दडपण्याचा प्रयत्न केला.
तर काय होऊ शकतं? कारण मागच्या वेळेला असा प्रयत्न झाला तर पूर्ण महाराष्ट्र पेटला. आता पुन्हा तसंच करायचं की काय करायचं? सगळे नेते एकामेकाला विचारतात, उत्तर कोणाकडे नाही. कारण या तोडगा काढायचं प्रामाणिक प्रयत्न कोणीच करत नाही. सगळे वेळ काढूपणा करतात आणि त्यांच्या या वेळ काढूपणाच्या या पूर्ण षडयंत्रात म्हणजे या व्यूहरचनेत कित्येक लोक फसतात. या अगोदर अण्णा हजारे महात्मा गांधी सारखं त्यांना प्रति महात्मा गांधी मानायचे महाराष्ट्रात लोक, त्यांना सुद्धा विलासरावच्या देशमुख देश विलासराव देशमुख सरकारने नेहमी असाच वेळ काढूपणा करत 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 त्यांच्या आंदोलनातली हवा काढून घेतली. जे दिल्लीचं शेतकरी आंदोलन होतं भारतातलं फार मोठं, सातशे शेतकरी त्यात शहीद झाले. त्या आंदोलनात सुद्धा आम्ही हे करू ते करू असे खोटे म्हणजे खोटं नाटक प्रॉमिस करून आणि ड्राफ्ट देऊन त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट करून सरकारने त्यांना सुद्धा चुना लावलं. आता ते एक वेळा आंदोलन उठलं त्यानंतर ते काही बसू शकत नाही पुन्हा त्याच ताकदीने. आणि सरकारने जे सांगितलं त्यातलं काहीही करायला सरकार तयार नाही आणि संघटना शेतकरी हतबल आहेत, त्यांच्यात तोडफोड झालेली आहे, तुकडे झालेले आहेत त्या संघटनेचे. या सगळ्यांचा अभ्यास मनोज जरांगे करत नाही असं नव्हे. त्यामुळे मनोज जरांगेंना सुद्धा माहित आहे की जरा जरी त्यांची वाट चुकली किंवा कुठल्या तरी सरकारी झासात ते आले तर अर्थाचा अनर्थ होईल आणि मग कुठल्याही नेत्यांवर लोकांचा विश्वासच राहणार नाही. स्थापित राजकारण्यांवर लोकांचा विश्वास उडालेला आहे. जे जातीचं राजकारण करतात, धर्माचं राजकारण करतात, त्यांच्यावरही विश्वास उडालेला आहे. मराठाच्या नावावर राजकारण करणाऱ्यांच्या लोकांवरही विश्वास उडालेला आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील एक मात्र चार एकर शेती असणारा शेतकरी, सामान्य माणूस आज पूर्ण महाराष्ट्र शासनाला हादरून सोडतो, फक्त यासाठी की सामान्य माणसाचा विश्वास या सामान्य माणसावर आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांशी नेत्यांना जेव्हा वाटाघाटी करत असतात तेव्हा त्यांना एका सामान्य माणसाच्या लेवलवरच उतरून काम करायला पाहिजे. ते जर डिप्लोमॅटिक वागायला लागले तर त्याची परिणिती म्हणजे त्याचा शेवट आहे तो असाच होणार जो आज बच्चू कडू, मंगेश चिवटे आणि अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ ज्या हिशोबाने अंतरावली सराटीमधनं पळ काढत निघून गेले. त्यामुळं वीस ते सव्वीस आणि सव्वीस नंतर पुढे मुंबईचं काय, हे येणारा आठवडा हा हा आठवडा आणि पुढचा आठवडा खरोखरच महाराष्ट्राची परीक्षा घेण्यासाठी आठवडा आहे. आज एवढंच, पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.